Hello guys, welcome to my YouTube channel. So आजचा विषय असा आहे ब्लॉग शूट करण्याचा. माझ्या ताईला झालेला आहे बेबी बॉय, म्हणजेच मी झालेली आहे मावशी. आणि त्यांच्याच आज ते ना हॉस्पिटलमधून घरी येणार आहे, तर त्यांच्याच एंट्रीसाठी मी इथे थोडं डेकोरेशन चालू आहे.
Hi guys,
डेकोरेशन केलं आहे आम्ही. बघा कसं आहे डेकोरेशन.
hello guys, hello guys. आता हार्ट बनवते आम्ही.
आता तिथं हार्टचं काम चालू आहे. बघू एक, बघू कसं हार्ट बनवते.
थांब, अजून हात खूपच छान बनणार आहे. अजून हात.
ठीक आहे, ते तिकडे हार्ट बनवतात. तर मी तुम्हाला एंट्रीपासून पूर्ण डेकोरेशन दाखवते मी कसं कसं केलं ते. मला काही एवढं डेकोरेशन येत नाही, बट ठीक आहे, थोडंफार थोडंफार जमलंय.
तू केले, तू केले.
अरे मग तुम्ही पण केलं आहे, पण माझं जरा जास्त हे आहे ना, भाग जास्त आहे माझं.
लय भारी.
Thank you. बघा इकडून पूर्ण डेकोरेशन केलं मी एंट्रीपर्यंत. चला तुम्हाला दाखवते. आज मी खूप खुश आहे, आमच्या घरी छोटा बाबू येणार आहे, माझा भाचा. बघा इथे एंट्री केली आहे, तर इथून एंट्री केली आहे पूर्ण. हा पण मी केलं आहे, पूर्ण एंट्री केली आहे. तर तुम्हाला मी ताई जेव्हा येईल ना तेव्हा मी तुम्हाला अर्धा भाग दाखवते. आता सध्या प्रेरणा पण काम करते, दाखवते थांबा. तिला पण बिचारीला घेतलं पाहिजे ना. पेरू इकडे हॅलो बोल.
Hello guys,
ही माझी गौरी आहे. गौरी एक नंबर कॉमेडी झाल्या आहेस ना?
hello guys. Yes.
Yes. तर मी तुम्हाला नंतरचा क्लिप घेते. जशी ताई येईल तशी मी व्हिडिओ शूट करेल. तर तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाकीची क्लिप मी नंतर घेते. Bye bye.
A few moments later.
So guys, ताई ऑन the way आहे. इकडे आम्ही तिच्या वेटिंगसाठी थांबलोय सगळी.
अरे यार, मी मारले तिला, मी मारले तिला.
बघा ही रडते बिचारी.
माराचं काम करते नुसती, माराचं काम.
आम्ही वेटिंगवर आहोत ताईच्या. चला नंतर.